आज आहे श्रावण सोमवार दुसरा आणि प्रत्येक देवापुढं इतकी गर्दी आहे राव, बोलायचं काय नाही. सगळे भाविक महादेवाचं दर्शन घेण्यासाठी रांगाच्या रांगा लावतायत. आता मी पण दहा अकराच्या सुमारास दर्शन घ्यायला जाणार आहे, कारण का मी पण ह्या कधीच नव्हे, मी उपवास कधी धरत नाही, पण श्रावण महिन्यातलं सोमवार पहिल्यांदाच धरले तर म्हटलं ह्या वर्षी धरून तर बघावं, सगळेजण धरतायत मग आपण का नाही, म्हणून बघा श्रावण सोमवार धरला आहे. तुम्ही धरला असेल तरी आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि कुठलंही असू द्या, सिद्धेश्वर मंदिर असू द्या, म शनी शिंगणापूर असू द्या, शिखर शिंगणापूर असू द्या, शुक्राचार्याचं मंदिर असू द्या, जिथं जाईल तिथं भाविकांची गर्दी, आलोट गर्दी. श्रावण महिन्यात इतकी गर्दी पाहायला मिळते राव, बोलायचं काम नाही. भक्तिमय वातावरणात सगळी मंदिरं फुलली आहेत, मंदिरांची सजावट ही एकदम भारी आहे आणि एका रांगेनं दर्शन व्यवस्थित मस्तपैकी दर्शन होते. दर्शन घेतल्यानंतर लोक प्रसाद घेऊन येतात. म्हणजे श्रावण महिन्याचं एक वैशिष्ट्यच आहे की शुद्ध शाकाहारी आहार, पण शुद्ध शाकाहारी हा श्रावण महिन्याचं ठळक वैशिष्ट्य आहे. श्रावण महिना सोडला, आता आमच्या गावात तर तुम्हाला सांगतो श्रावण महिन्यात अजिबात दुसरं काय नाही, फक्त शाकाहारी. अशी सगळीकडे जकडं जाईल तिकडे शाकाहारी. आणि खरंच माणसाच्या शरीराला शाकाहारी चांगलं असतंय, शुद्ध शाकाहारी म्हणतात. कारण का आपलं आतडं जे असतं ते शाकाहारी अन्न पचवतं. मांसाहारी अन्न पचवण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागतात, त्यामुळं अठ्ठेचाळीस तासामध्ये अनेक विकार घडू शकतात. म्हणून शुद्ध शाकाहारी आहारच वैशिष्ट्य आहे श्रावण महिन्यातलं. आता श्रावण महिन्यात जिकडं बघेल तिकडं हिरवंगार तुम्हाला दिसते बाई. परंतु आता काय झाले, पावसानं ओढ दिली आणि पावसानं ओढ दिल्यामुळं आता ही गवत आहे ती पण सुकायला लागली. मी आज महादेवाकडे एकच प्रार्थना करणार आहे की आमच्या नगरीत भरपूर पाऊस पडू दे, भरपूर पाऊस पडू दे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, एवढीच विनंती करणार आहे. हर हर महादेव.
कसं असतं माहीत आहे का, आपण सुद्धा फिरायला गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. नुसतं फिरून पण नाही, त्याच्या पाठीमागचा इतिहास काय हे पण जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि काय ती मंदिरं बांधली जुन्या काळात, कशी मंदिरं बांधली असतील राव, पूर्णपणे दगडाची. आणि त्या दगडावर दगड आडवा जर मांडायचा असेल लांबडा फडीचा, आठ फूट सात फूट त्यावेळी लांबड्या फडी, तरी त्याला ती नुसतं दगड टेकवत नव्हती, तर त्याला ती खोदगा पाडायची छिन्नीनं, ती दगडावर दगड हाणून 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 असं मोठं असं होल करायची, त्या बरोबर त्या ह्याच्यात दगडा बसवायची. म्हणजे कशा पद्धतीने रचना केली असेल. म्हणजे त्या काळी एवढी साधनं नव्हती, जे सी बी कोकलेट असली दोस्तांनो काय साधनं नव्हती, तरीसुद्धा सिमेंट असलं वाळू वगैरे काय नव्हतं, नुसती चुन्यात बांधलेली. बघा त्या काळात बांधलेली आजही आहेत, आज ही मंदिरं आहेत. चारशे वर्ष, पाचशे वर्ष, सातशे वर्ष झालं तर त्याला काय सुद्धा झालं नाही. आणि आता आपण जी घरं बांधतोय तीस एक वर्ष झालं का झालं घर पडलं. जुन्या काळात माळ्या बांधलेले एक पन्नास साठ वर्ष झाले का ती झालं खराब, त्याची लाकडं झिजली, काय झालं. म्हणजे बघताय की आपण की खरंच एक त्या काळातली कलाकार कशी असतील, त्या काळात रचना कशी केली असेल. बघा त्या काळातली राजवाडे घ्या, घरं घ्या, एकदम भारी होती. आणि आता त्या काळातले कलाकार खरं तर टिकले पाहिजे होते. काय झालं, मध्यंतरी भारतावर ब्रिटिशांचं राज्य आलं आणि त्या काळात तुम्हाला सांगतो कलाकार नामशेष झाले. कारण का भारतात इतके भारी कलाकार होते, पण त्या कलाकारांना काय झालं माहिती आहे का, परदेशी माल भारतात आल्यामुळे तो स्वस्त आणि आपल्यातला महाग होता, आणि त्यामुळं काय झालं, आपले कारागीर हे नामशेष झाले आणि लोक काय करायला लागली, स्वस्त मालाकडं पळायला लागली. म्हणजे परदेशी माल आपल्यात आल्यामुळंच आपल्यातले चांगले चांगले कलाकार हे संपले गेले. तुम्हाला सांगतो दोस्तांनो, आपल्या स्वदेशी वस्तू वापरा, भारतात उत्पादन होणाऱ्याच वस्तू वापरा, जेणेकरून परदेशावर आपण अवलंबून राहिलं ना पाहिजे. पर्यायी वस्तू आपण वापरल्या पाहिजेत. आपल्यातला माल आपणच घेतला पाहिजे ना.
तरच आपला आपण आपण पुढं जाऊ. दुसऱ्यावर विसंबून राहू नका. इतका भारी आपला देश आहे, इतका विविधतेने नटलेला देश आहे, इतकी भारी भारी मंदिर आहेत आपल्या देशात. म्हणून आपल्या कलाकारांना, आपल्या भारतीय लोकांना चांगली कला असेल तर ती कला अवगत केली पाहिजे आणि स्वदेशीचा नारा दिला पाहिजे. स्वदेशीचा नारा दिला पाहिजे. कारण का दुसऱ्यावर अवलंबून त्यांनी माल आपला बंद केला म्हणजे आपण खायच काय पण. म्हणून आपल्या चांगल्या वस्तू तयार झाल्या पाहिजेत. आपल्या चांगल्या वस्तू पुन्हा आपण बाहेर निर्यात केल्या पाहिजेत, तरच आपला देश पुढं जाणार, सुजलाम सुफलाम होणार राव. तर मला कमेंटमध्ये सांगा, आज कोणी कोणी सोमवार धरला आणि कोणाकोणाची श्रावणी असती. आम्ही मी काय श्रावणी धरत नाही बघा, फक्त सोमवार धरतो. आणि कोण कोण महादेवाचं दर्शन घ्यायला येणार आहे हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही पण येणार आहे महादेवाचं दर्शन घ्यायला, तुम्ही पण नक्की या. कारण का मी ह्या वर्षी ठरवले की प्रत्येक सोमवार श्रावणातला महादेवाचं दर्शन घेऊन यायचं म्हणजे यायचंच. आपल्याला किती बी हाल होऊ द्या किंवा किती बी वेळ आपला जाऊ द्या, पण दर्शनाला जायचं आपला एकदा संकल्प केला की तो संकल्प आपण पुढं नेत असतो. आपल्या शेजारीच महादेव असून आपण जात नाही, मग आपण गेलं पाहिजे, देवदर्शन घेतलं पाहिजे. आज पूर्वीच्या काळापासून इतके भाविक येत आहेत, उगाच येत नाहीत. त्या पाठीमागं इतिहासाचं गुपित दडलंय, म्हणून तर इतकी लोक येत असतात. एक पिढी नाही, किती पिढ्यापासून दर्शनाला रांग आहेत. आज नाही, हजारो पिढ्या वर्षापासून बघा मग. म्हणून आज आम्ही दर्शनाला जाणार आहे.